कारण आहे. म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल खायला या. आमचा मार्गशीर्ष सुटला जा. चिकन, अंडी, चिकन सूप वगैरे आम्ही ट्राय करतोय. तुम्ही पण या खायला. आणि व्हिडिओ बनवायचं म्हणजे लाईव्ह येण्याचं कारण की प्लीज आम्हाला सपोर्ट करा. youtube ला आणि इंस्टाग्रामला आमचे फॉलोअर्स youtube ला 1K ना, 1K.
गाईस, आपले आता 1K complete होणार आहेत. तर जेवढे पण आपल्याला बघत आहेत, फटाफट subscribe करा. आजच्या दिवसात 1000 सबस्क्रायबर आपले झाले पाहिजेत, तर सपोर्ट करा फटाफट. मी इथे लाईव्ह बघतोय, चेक करतोय, बघूया. आता 92 झाल्यात, 992 आहेत. आता पटापट तुम्ही पण सपोर्ट करा, subscribe करा लवकर लवकर. मी तर वाटच बघतो. गाईज, चला पटापट पटापट subscribe करा. कॉमेंटमध्ये सांगा नक्की मला आपला व्हिडिओ कशा आहेत, व्हिडिओ वगैरे आवडतात की नाही तुम्हाला.
तुम्हाला जर आमची लव्ह स्टोरी ऐकायची असेल तरी तुम्ही आम्हाला सांगा.
तो ब्लॉग आपण नंतर बनवूया.
असे बघा, मी धीरजला काय देते बावला. अरे बाबा, क्यूट आहे ना?
यो यो गाईज, तर चला पटापट चेक करतो. काय रे?
आम्ही किती वर आहे आता?
992.
सपोर्ट करा गाईज. तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवू आम्ही. तुम्ही आम्हाला सांगा कसं बनवायचे comedy.
live 992 आहेत. तर गाईज, चला पटापट पटापट subscribe करा आपल्या चॅनलला.
थंड झालं सूप.
गाईज बघा, 1000 subscribe होणार म्हणून आम्ही पार्टी करत मस्त. तर पटापट सपोर्ट करा. तर चला पटापट पटापट subscribe करा. चला गाईज, पटापट पटापट पटापट.
Only 8 remaining. 8 ना? 8 8.
किती बाकी आहेत अजून गाईज? 8 सबस्क्रायबर बाकी आहेत, 8 सबस्क्रायबर. पटापट करा
एकदा झाले ना, आम्ही त्याचं 1Kचं तुम्हाला सेलिब्रेशन दाखवू.
गाईज, पटापट पटापट. फक्त आणि 8, लवकरात लवकर.
आम्ही सेलिब्रेशन करूया ना 1K झाले का?
गाईज, केक कट करणार, cake.
हां,
Happy birthday to me.
Congratulations and celebration.
तुम्हाला माहिती आहे गाईज, YouTubeचं चॅनल ओपन करून मला कमीत कमी 7-8 महिने झाले असतील, 8 महिने झाले फक्त. आणि आता आपले 1000 कंप्लीट होणार आहेत सबस्क्रायबर. मस्त छान असे तुम्ही सपोर्ट वगैरे करतात आहेत, एवढे व्हिडिओ माझे बघतात आहेत तुम्ही, एवढं प्रेम देतात आहेत.
आणि तुम्ही याच्याशी बोलत राहा, म्हणजे मी ह्याची अंडी खाऊ शकेल. <laughs>
तर काही चला बघूया आता किती आहेत सबस्क्रायबर.
तुमचं पण सगळ्यांचा मार्गशीर्ष असेल ना?
गाईज करा, 8 बाकी आहेत, 8 फक्त 8 बाकी आहेत subscribe. 8 8 गाईज, पटापट पटापट करा.
प्लीज सपोर्ट करा, आम्हाला मदत करा.
चला हेल्प. अजून इकडे बाकी आहे.
अशी झाली.
992 गाईज, 992 झाले आता.
थांब ना, खाऊ दे ना मला.
खा ना
खूप टायमानंतर अंडा खाते.
गाईज. 992 झालेले आहेत subscribe. पटापट पटापट करा गाईज, subscribe करा. मी चेक करणार आहे कोण subscribe करते, त्याचं आपण नाव पण बघूया.
तुला हवं?
मग
मी खाऊन टाकू.
खा. गाईज, तर चला पटापट पटापट करा subscribe.
तोंडाला लावलेले. प्लीज सपोर्ट करा, मदत करा.
गाईज चलो. आपण काले काले दिसत काय? हम्म? एवढं पण काला नाही मी.
उभं ना, आमचा एक सेल्फी घेऊया लाईव्हमध्ये, फोटो. खरंच आज तुमच्या मदतीची, सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे.
आपण हे आता 1000 सबस्क्राईब झाले बा आज. मी जरा खाली जाऊन केक घेऊन ये.
मग तुम्ही उद्या बघा मग सेलिब्रेशन. मग
रील्स टाकणार आहे, रील्स. गाईज, तुम्हाला माहिती आहे, आज मी काल रील्स टाकली होती इंस्टाग्रामला. मी काल संध्याकाळी रील्स टाकलेली. आज 1 लाख व्ह्यूज झाले आहेत त्या रील्सला. खूप मस्त छान वाटते. तुम्ही एवढा सपोर्ट करतात आहेत, भारी वाटते. कधी वाटलं नव्हतं की 1 लाख पर्यंत पण आम्ही पोहोचतील व्ह्यूज म्हणून.
आपला फर्स्ट व्हिडिओ हा.
सेकंड व्हिडिओ
फर्स्ट पण नव्हता.
ती होती ना मासेची. गाईज, तर चला पटापट पटा सपोर्ट सपोर्ट करा यार. फक्त 8 सबस्क्रायबर बाकी आहेत, 8 सबस्क्रायबर गाईज, 8 subscribe, 8.
म्हणजे आज बघ किती छोटं दिसतं. म्हणून नको शिका बघ. लिंबू नाही है ना? अंडा बरं आहे. अंडा घे मला बघ जरा.
गाईज, तर फक्त 8 सबस्क्राईब बाकी आहेत, 8. चला पटापट पटापट करा subscribe.
पुढे जावा, Support करा.
Hi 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 hi.
कोणी हाय केलं?
Hi hi hi.
कोणी हाय केलं?
Guys, आपल्या चॅनलवर जा बघा,
आणि आम्हाला subscribe करायला मदत करा,
subscribe करा पटापट पटापट. गाईज, आज 1000 सबस्क्राईबर झालेच पाहिजेत कसे पण करून.
मदत करा.
गाईज, आज झाल्याच पाहिजेत, कसे पण करून झाले पाहिजे आज 1000 subscribe. गाईज, बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह आला आज. मला तर वाटते दोन महिन्यानंतर, दोन नवरात्री कधी गेलो, 2 महिने झाले.
एक मिनिट.
गाईज, तर चला पटापट पटापट करा subscribe. काय बघता तुम्ही?
ते बघणार तेव्हा subscribe करणार ना.
मला कसं तरी वाटते हा, कधी बघतात कधी बघतात असं झालं मला.
अति उत्साह.
अति उत्साह नाही उत्साह. गाईज, चला पटापट. गाईज, होता 8 सबस्क्राईबर, 8.
हात जोडून उभा आहे.
आहा. काय यार, करा पटापट subscribe.
काय? हा केली. किती जण झाले?
2 like पण आले.
Oh, thank you, thank you,
Thank you thank you thank you
thank you guys, thank you guys.
thank you guys.
ऐसी काय साधी.
गाईज चला पटापट करा सपोर्ट.
मी छान नखरे करते. हा बघा गाईस, मी याचा बड्डे केला होता आणि बड्डेचा व्लॉग पण छानपैकी रिस्पॉन्स भेटला
आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा.
आणि रील्सला पण मस्तच रिस्पॉन्स भेटला आहे. तर बघू आता, तुम्ही माझा बड्डे बघितला आहे आणि आता हा माझा बड्डे कसा करतो ते तुम्ही बघाच.
बघूया बघूया.
कसा करणार ते मला माहीत नाही.
दिल्ली बहुत दूर है,
दिल्ली इतनी भी दूर नाही, 3च महिने लागणार आहे फक्त.
दिल्ली बहुत दूर है गाइस.
मला खायला नाही देत हा.
हा
अरे खाना चिकन तर खा चिकन.
खातोय ना.
मोबाईल खावा.
मला असं वाटतं 1000 सबस्क्राईब होतात कधी.
प्लीज फॉलो करा. हंबल रिक्वेस्ट समजा.
कोणती
हंबल
हंबर
हंबल मॉन रगम.
होगा होगा, एक दिन जरूर होगा.
ओह नो. हाँ फिरावं.
गाईज पटापट करा चला. गाईज बघा इकडे वरती बटन आहे, subscribe करा, subscribe करा, वरती बटन आहे इकडे, पटापट करा चला.
नको ना.
काय माहिती. गाईज पटापट subscribe करा गाईज. किती झाले?
प्लीज आमच्या youtube चॅनलवर जा आणि subscribe करा.
8च बाकी आहेत, 8 गाईज, 8 बाकी आहेत, 8 सबस्क्राईब बाकी आहेत अजून. कधीशी वाट बघतोय आज तर कशी पण 1000 सबस्क्राईबर झाल्याच पाहिजे आपले आज.
आम्ही तुमच्यासाठी उद्या एक इंटरेस्टिंग ब्लॉग घेऊन येणार आहोत.
गाईज बघा 98, 92
उद्या आपण इंटरेस्टिंग ब्लॉग घेऊन येणार आहोत ना.
जास.
खूप मजा येणार उद्या.
Because of me.
तुला कुठून येणारच नाही. तू येऊ नको, घरीच राहा. काय खरंच नको येऊ. अरे केवढं लांब चालले माहितीये का?
जसं मी छोटी बाळ आहे, मी कुठे जाऊ शकत नाही लांब.
भाई चला, 92 92 subscribe, 92 992.
मला बघू. काहीच करा हो खूप. असे काय करतात तुम्ही? आम्हाला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. दादा म्हणना मेरे कोई भी नहीं.
गाईज चला पटापट subscribe करा. गाईज
जेजूचा आजचा फोटो आहे.
909 झालेले आहेत. नाही ना, तो कधीचा घर बांधायला लावलेला तेव्हाच आहे तो.
कुठे गेला?
तू बोलतो नको
हा.
नको,
काय?
लाईव्ह बंद कर.
एक मिनिट बंद कर ना परत. खाण्यापिण्यामध्ये असतं. 11 वाजता कसं सगळं फ्री होतात ना, तर बघतात मोबाईल त्या टायमाला 11.